परभणी जिल्ह्यात सोयाबीन पिकावर पिवळा मोझक रोगामुळे पिकांना फटका बसलाय. त्यातच सतत पडणाऱ्या पावसामुळे शेंगकरपा, पानकरपा रोगामुळे शेंगा सुकत चालल्यात. शेंगा लवकर वाढत चालल्यानं शासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
आम्ही सुरुवातीला पेरणी केली, पेरणी केल्या पाऊसच पडला नाही, त्यामुळे आम्हाला दुबार पेरणी करावी लागली. आणि सोयाबीन म्हणजे आमचं नगदी पीक आहे, सोयाबीनवर सगळं दर वर्षभराचा व्यवहार आमचा चालतंय. पेरणी झाली, दुबारची पेरणी झाली, पाऊस पडला तर ते पावसाचा खंडा पुन्हा मध्ये पडला, त्याच्यामुळे ते येलो मोजॅक आला. येलो मोजॅकमध्ये सगळं 4 महिन्याचं पीक 3 महिन्यातच कापायला आले. आता हे तुम्हाला सगळं कापायला आलेलं दिसायले, पण काहीच नाही, चपट्याच आहे, शेंगा आहेत ना, याच्यात दाणा नाही, काय नाही, काही नाही. शासनाने याचे येलो मोजॅकचे याचे पंचनामे करावं, हे जे काही नुकसान झालंय तात्काळ आम्हाला मदत करावं.
शेंगांमधला दाणा भरला नसल्यानं उत्पादनात घट होण्याची आणि तेलाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
मोझॅकमध्ये आपण त्या ठिकाणी जर पिवळी पडलेली झाडं जी मोझॅकमुळे आहेत ती उपटून नष्ट करणं गरजेचं आहे. त्यासोबत ह्या रोगाचा प्रसार जो पांढऱ्या माशीमार्फत होतो त्याच्या नियंत्रणासाठी फ्लोनिकॅमिड आपण जवळपास 60 ग्रॅम किंवा बायफेन्थ्रिन अधिक ॲसिटामाप्रिड हे पूर्वमिश्रित कीटकनाशक हे जवळपास 100 ग्रॅम किंवा क्लोरॅन्ट्रिनोप्रोल अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन हे पूर्वमिश्रित कीटकनाशक 80 मिली यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी केली तर आपण खोडकिडीसोबत पांढरी माशी या किडीचे नियंत्रण करू आणि ह्या रोगाचा प्रसार वेळीच थांबवू शकू.